आप सभी का लोक शाही अन्ना भाव साठे सभागार भाई खला में हार्दिक स्वागत है आज हम इस ऐतिहासिक और गौरवशाली सभागार में उस महान हस्ती की जयंती मना रहे हैं जिनके नाम पर ये सभागार है अन्ना भाव साठे जिनका मूल नाम तुकाराम भाऊराव साठे था उनका जन्म एक अगस्त उन्नीस को महाराष्ट्र के सांगली जिले में हुआ था उनका जीवन बहुत ही गरीबी और संघर्ष से भरा था लेकिन उन्होंने कभी हार नहीं मानी उन्होंने औपचारिक शिक्षा नहीं ली फिर भी वे साहित्य के एक महान योद्धा बन गए अन्ना भाव साठे ने अपने साहित्य में समाज के गरीब मजदूर और शोषित वर्ग के दर्द को आवाज दी उनकी कहानियां उपन्यास और गीत उस समय के सामाजिक भेदभाव और अन्याय को दर्शाते थे उन्होंने पैंतीस से ज्यादा उपन्यास और एक से ज्यादा लोक गीत लिखे उनका सबसे प्रसिद्ध उपन्यास फकीरा है जिसमें उन्होंने समाज के शोषित वर्ग के स्वाभिमान की कहानी सुनाई है अन्ना भाऊ साठे सिर्फ एक लेखक ही नहीं बल्कि एक सच्चे लोक कलाकार भी थे वे अपने जल से जनसभा के माध्यम से लोगों के बीच जाकर उन्हें सामाजिक और राजनीतिक रूप से जागरूक करते थे उनके गीत और नाटक इतने प्रभावशाली थे कि लोग उनके साथ जुड़ते गए और एक बड़े आंदोलन का हिस्सा बन गए उन्होंने संयुक्त महाराष्ट्र आंदोलन में भी महत्वपूर्ण भूमिका निभाई उन्होंने अपनी कला के माध्यम से जातिवाद अंधविश्वास और शोषण के खिलाफ आवाज़ उठाई उनका मानना था कि जब तक समाज से अन्याय और असमानता खत्म नहीं होती तब तक सच्ची आजादी नहीं मिल सकती उनका साहित्य केवल मनोरंजन के लिए नहीं था बल्कि वो एक मशाल की तरह था जिसने लाखों लोगों को रास्ता दिखाया अर्णा भाऊ साठे ने कहा था यह धरती शेषनाग के सिर पर नहीं बल्कि मजदूर के हाथ की हथेली पर टिकी है यह वाक्य उनके विचारों को स्पष्ट रूप से दर्शाता है कि वे मेहनत कश लोगों को कितना महत्व देते थे आज जब हम उनकी जयंती मना रहे हैं तो हमें ये संकल्प लेना चाहिए कि हम उनके विचारों को आगे बढ़ाएंगे हमें समाज में समानता न्याय और भाईचारे को स्थापित करने के लिए काम करना होगा आइए हम सब साठे जी को दे और उनके आदर्शों पर चलने का प्रण लें अखिल भारतीय अण्णाभाऊ साठे नाट्यगृह बचाव समितीच्या वतीनं आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करण्यात आली या कार्यक्रमाचे आयोजक सुनीता मोहन तुपसुंदर तसेच आपले युवा नेते योगेश छगन शिंदे तसेच आपले तुपसुंदर सुधा मावाडे सर्व नाटकर सर मान्यवर सगळे गेट्स पूर्ण मुंबई मधून येऊन हे कार्यक्रम आयोजित केला आणि संपन्न झाला या जयंतीच पूर्ण क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबांनी या गेटच्या समोर मी स्वतः माझा मुलगा विलास बाळ कुसुमताई गोपले बाबासाहेब गोपले गोपले साहेबाची आई समिंद्राबाई गोपले आम्ही सहा महिने उपोषण केलं धरणे आंदोलन हे अण्णाभाऊ साठेचे खुले नाट्यग्रह बंद होत इथं आणि उद्यान अधीक्षक गारके साहेब होते त्यावेळेचे आणि प्राण्याला त्रास होतो म्हणून बंद होत नाट्यग्रह पण गोपले साहेबांनी महानगरपालिका मुख्यमंत्री सामाजिक न्याय मंत्री त्यावेळेचे शिवाजीराव मोगे विलासराव देशमुख आयुक्त साहेबाला त्या यांना वेळोवेळी निवेदन देऊन मागणी केली साहेबांना कि बंदिस्त नाट्यगृह चालू करा पुनर् दुसरी बांधणी करा ते पाचशे कोटीच्या वर ही एवढं नवीन नाट्यगृह ह्या ठिकाणी बांधलं आणि तिथं मोठमोठे कार्यक्रम होतात तरी पूर्ण एक ऑगस्ट ते अकरा सप्टेंबर पर्यंत राज्यामध्ये एकशे पाच वर्ष झाले अण्णाभाऊला म्हणून पूर्ण महाराष्ट्रातच नाही बाहेर देशात देखील अण्णाभाऊच्या जयंत्या होतात त्यासाठी संख्या कमी जरी असली तरी आठ टक्के साठी पूर्ण कार्यकर्त्यांनी भाषण केले की के आमची आता गोपले साहेबांनी अण्णाभाऊ साठे महामंडळ अण्णाभाऊ साठेचा पुरस्कार मुक्ता साळे मुलीचे वस्ती घर मांगाचं मातंग अण्णाभाऊच्या वस्त्या अण्णाभाऊ साठे महामंडळ ही अण्णाभाऊ साठे खुले नाट्यघर बंदिस्त बांधकाम करून घेतलं शासनाकडून चालू करून घेतलं आता फक्त या समाजाचा प्रश्न एकच आहे आर टी झाली पण आता मातन समाजात मुलं मुली खूप शिकल्यात बाहेर देशात जाण्यासाठी या शासनानं आम्हाला बाहेर देशासाठी जाण्यासाठी अण्णाभाऊ साठे महामंडळातून कर्ज वितरण व्हावं तसेच आम्ही आठ टक्के आरक्षण साठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला आमचं शिष्टमंडळ आम्ही दिलेले आहेत निवेदन पण याच्या पुढे आम्ही आंदोलन करू आठ टक्के आरक्षण साठी आम्ही कधी बसणार नाही आणि थांबणार नाही रस्त्यावर उतरून क्रांतीच्या मैदानात उतरू पेटलेली मशाल विजू देणार नाही आठ टक्के आरक्षणासाठी आपण दिल्लीला जाणार आहोत या संदर्भात दिल्लीला <laughs> आठ टक्के आरक्षण साठी आम्ही प्रथम खेड्या गावा गावागावामध्ये शहरामध्ये तालुक्यावर जिल्ह्यावर ग्रामीण भागात मुंबईच्या गलोगलीनं जाऊन घराघरामध्ये जाऊन या समाजाला समजावून सांगून सगळ्याला सा एकत्र करून मग आठ टक्के साठी दिल्लीची आम्ही घेणार आहोत हा आता हे नाट्यग्रहिक तीन तीन ते चार महिन्यासाठी बंद होणार आहे आज शेवटची तारीख होती आणि त्याच औचित्य साधून आम्ही आज अखिल भारतीय मातंग संघातर्फे आणि नाट्यगर्भचा समितीतर्फे आज साहित्यरत्न लोकशाही अण्णाबाव साठे यांची जयंती साजरी केली आणि चांगल्या पद्धतीने जयंती झाली आणि लवकरच इथे साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा स्थापित होणार आहे आणि त्याचा पण आम्ही पाठपुरावा करत आहे टेंडर निघालेला आहे आणि आता कामाला सुरुवात एक सप्टेंबर पासून होणार आहे आणि त्याचं भूमिपूजनला सुद्धा आपली माता कुसुमताई गोपले यांच्या हस्तेच आम्ही करणार आहोत आणि लवकरच आम्ही सर्व समाजाला खास करून मातन समाजालाही देणार आहोत आणि या नाट्यग्रहामध्ये सातत्याने प्रोग्राम व्हावेत आणि होत राहावेत एवढंच मी सगळ्यांना सांगू इच्छिते आणि साहित्यरत्न लक्षा नव साठ्यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी आणि आठ टक्के आरक्षण हा लढा गल्ली ते दिल्ली पर्यंत आताच आपल्या मातांनी सांगितलं की आम्ही कुच करणार आहोत आणि हे जे आहे आंदोलन हे चालूच ठेवणार आहेत आणि ह्याच कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही राजकीय क्षेत्रातील सर्वांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्यमंत्री ह्या सगळ्यांना हेच सांगू इच्छितो की लवकरात लवकर मातंग समाजाला आरक्षण जाहीर करा आणि साहित्य रत्न यांना भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा ते काय सांगाल की जातात विचारांची देवाणघेवाण होते आणि या कार्यक्रमाला ज्यांचे विचार थोर आहेत असे विचारांचे म्हणजे विचाराने प्रगल्भ झालेली लोक या कार्यक्रमाला उपस्थित होती आणि कार्यक्रम खरोखरच सुंदर पद्धतीने पार पडला आज खूप आनंद होतोय कि एवढ्या मोठ्या अन्नभाऊसाठी नाट्यगृहामध्ये साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा जयंती महोत्सव संपन्न होतोय खरंच आनंद वाटला आणि विशेष आजचं खास आकर्षण म्हणजे ज्यांनी अख्खा आयुष्य त्यागलं चळवळीसाठी मातांग समाजाच्या उद्धारासाठी त्या सन्माननीय क्रांती ज्योती मातोश्री कुसुमताई बाबासाहेब गोपले या आवर्जून उपस्थित होत्या हे नाट्यगृह फ्रीमध्ये अवेलेबल करून देणार आहेत मातांग समाजासाठी त्या संदर्भात त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ज्या काही मातांग समाजाच्या संघटना आहेत महिला मंडळ आहेत त्यांना जर कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्याचं शुल्क भरणार तमाम एकशे पाचव्या जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा कारण महात त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब ब्याऐंशी ला त्यांनी चळवळ उभा केली आणि सर्व महातग समाजाला ज्या अन्नभासाठी नवजता साळे मुक्ता साळे महात ऋषी याची सगळी जाणीव करून दिली आणि मांगाला हे महातग केलं शिरे जाते आणि तमाम भारतीला एवढी शुभेच्छा दे गोपले साहेबांच्या नंतर जे आता मात्र समाज जागा झाला हे थांबणार नाही आणि मागण्यासाठी आपण सज्ज राहू